नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्या लक्षामध्ये आलंच असेल की आजचा आपला व्हिडिओ आहे कालभैरव जयंती विशेष. कार्तिक महिन्याच्या कालाष्टमीला आपण कालभैरव जयंती साजरी करत असतो. यावर्षी 12 नोव्हेंबर 2025ला म्हणजे बुधवारी आलेली आहे कालभैरव जयंती. कालभैरव हे भगवान शिवाचं एक उग्र रूप आहे आणि जे काळावर नियंत्रण ठेवणारं आणि संरक्षणाचं प्रतीक मानलं जातं. ग्रंथांमध्ये, पुराणांमध्ये कालभैरवांचं महत्त्व हे अनन्यसाधारण असं आहे. ते कालभैरव नेमकं कोण आहेत ते आता आपण बघू. कालभैरवनाथ हे भगवान शंकरांचा पाचवा अवतार. त्यांचं हे भैरवनाथांचं रूप जरी उग्र आणि भयावह जरी असलं तरी भक्तांच्या हाकेला ते धावून जातात. त्यांचं हे रूप श्यामवर्णाचं असून त्यांना चार हात आहेत. त्यांच्या या चार हातामध्ये पहिल्या हातामध्ये त्रिशूळ धारण केलेलं आहे, दुसऱ्या हातामध्ये खंडक धारण केलेलं आहे, तिसऱ्या हातामध्ये खापर धारण केलेलं आहे आणि चौथ्या हातामध्ये ब्रह्मदेवाचं मस्तक त्यांनी धारण केलेलं आहे. त्यांचं वाहन हे कुत्रा असून त्यांची वेशभूषा ही भगवान शंकरासारखीच आहे. त्यांच्या कमरेभोवती व्याघ चर्म परिधान केलेले आहे त्यांनी, म्हणजे वाघाचं कातडं, आणि सर्वांगाला चिताभस्म लावलेलं आहे आणि गळ्यामध्ये मुंडमाला धारण केलेल्या आहेत. असं त्यांचं रूप आहे. त्यांचं हे रूप पहिल्यांदा पाहून कोणाला पण भीती भय वाटण असंच आहे, पण त्यांची उपासना करणाऱ्याला कोणतंही भय भीती राहत नाही हे तितकंच सत्य आहे. आता आपण कालभैरवांचा जन्म कसा झाला ते बघू. एकदा देवसभेमध्ये उन्मत्त होऊन ब्रह्मदेवाने भगवान शंकराची अहंकाराने निंदा केली. आता हा निंदा करण्याचा उद्देशसुद्धा ब्रह्मदेवाचा एक विशिष्ट होता, तो म्हणजे कालभैरवांची उत्पत्ती करणं. ब्रह्मदेवाने ही निंदा केल्यामुळं भगवान शंकराला राग आला आणि त्यांनी ब्रह्मदेवाचा अहंकार नष्ट करण्यासाठी भैरवांचा अवतार घ्यायचा निश्चय केला. अशा वेळी प्रचंड वादळ उठलं, समुद्रामध्ये लाटा जोरजोरात उसळू लागल्या, विजांचा कडकडाट होऊ लागला, सर्वत्र हाहाकार उडाला, देवगणसुद्धा भयभीत झाले. त्याचबरोबर देव दानव सर्वच भीतीने घाबरून गेले आणि त्यांनी त्यावेळी कुत्र्यावर आरूढ झालेला एक महाकाय आकृती आकाशातून अवतरताना बघितली आणि ही अवकाशातून अवतरलेली आकृती म्हणजेच कालभैरवनाथ. कालभैरवनाथांनी आपल्या लाल झालेल्या डोळ्यांनी ब्रह्मदेवाचा शोध घेतला आणि हातातील लखलखीत त्रिशूळाने त्यांचा शिरच्छेद केला. पंचमुखी म्हणून ओळखले जाणारे ब्रह्मदेव आता चारमुखीच राहिले.
ब्रह्मदेवाने त्यानंतर भगवान शंकरांची क्षमा मागितली आणि काशीचा कोतवाल म्हणून भगवान कालभैरवांची नियुक्ती केली. अशी ही कथा बऱ्याच जणांना माहीत असेल. कालभैरव जयंती ही दुपारी 12 वाजता साजरी करतात. या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्या जवळपास जर कालभैरवांचं मंदिर असेल तर दर्शनाला नक्की जा. दर्शनाला जाताना हार, नारळ, खडीसाखर घेऊन जा. मंदिरात गेल्यानंतर भगवान कालभैरवांचं दर्शन घ्या. त्यांना हार, नारळ, खडीसाखर अर्पण करून थोडा वेळ मंदिरामध्ये बसून कालभैरवाष्टक स्तोत्र वाचा, पठण करा. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरम ज्ञानमुक्तिसाधनम विचित्रपुण्यवर्धनम शोक मोह दैन्य लोभ कोपतापनाशनम. कालभैरवनाथांच्या उपासनेनं जीवनातील सर्व समस्या निवारण होतात. कालभैरवाष्टक स्तोत्राचं रोज जर पठण केलं तर आपल्याला कोणत्याच बाधा होणार नाही. नजर बाधा, बाहेरील बाधा, शत्रुपीडा असेल तर त्यापासून सुद्धा आपलं संरक्षण होतं. आर्थिक समस्या असेल त्याचंसुद्धा निवारण होतं. आपली जर कुठं फसवणूक झालेली असेल, ही सुद्धा एक प्रकारची शत्रुपीडाच आहे बरं का. कुणी जर आपल्याकडून उसने पैसे घेतले असतील आणि ती व्यक्ती आपले पैसे जर परत देत नसेल तर त्यासाठी कालभैरवनाथांची सेवा उपासना आपल्याला करायची आहे. ही सेवा उपासना अतिशय सोप्या पद्धतीने आपल्याला करायची आहे. त्यासाठी आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्र वाचायचं आहे. हे कालभैरवाष्टक स्तोत्र अतिशय छोटं पण प्रभावी असं स्तोत्र आहे. हे कालभैरवाष्टक स्तोत्र रोज आपण घरामध्ये वाचल्यामुळं घरातील समस्या, आजारपण, जीवनातील अडथळे याचं निवारण होतं. आता ही सेवा आपण रोज घरी करतोच, पण कालभैरव जयंतीच्या निमित्ताने मंदिरात जाऊन ही सेवा जरूर करा. नाहीच मंदिरात जाता आलं तर मग घरी करा. आता ही सेवा कशी करायची? भगवान शंकरांनी मार्गशीर्ष कृष्ण अष्टमीला कालभैरव अवतार धारण केला होता. म्हणूनच प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला कालाष्टमी असं म्हणतो आपण. कालभैरव जयंतीच्या दिवशी जवळपास जर मंदिर असेल तर तिथं जाऊन कालभैरवनाथांचं दर्शन घ्या. कालभैरवाष्टक स्तोत्र 11 वेळा वाचन करा. घरी येताना मंदिरातून विभूती घेऊन घरी यायचं. ही विभूती आपल्या घरामध्ये सर्वत्र टाकायची, घराच्या परिसरामध्ये टाकायची, अंगणात टाकायची, जिथं जिथं वाटतं तुम्हाला ते सगळीकडे ही विभूती टाकून द्यायची. याच्यामुळं सुद्धा आपल्या घराचं संरक्षण होतं. त्याचबरोबर कालभैरवनाथांचा मंत्र जप करायचा. मंत्र ओम श्री कालभैरवाय नमः. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. ओम श्री कालभैरवाय नमः.